नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. कसे आहात तुम्ही? मस्त आहात ना? मस्तच राहा आणि सर्वांना शुभ गुरुवार. तर आज आहे गुरुवार, आपलं स्वामींचं गुरुवार. तर आज सकाळीच दिवसाची सुरुवात झाली आहे. माझं ब्रश वगैरे सगळं झालं, चहा व्हायचंच होतं, पण अद्दू आणि अद्दूचे पप्पा झोपून होते, तर म्हटलं तिच्यासाठी काहीतरी नाश्ता बनवावा टेस्टी. पण ते नाश्त्याचं काय आहे ना, थोडंसं पचकाच झालं होतं, ते तुम्हाला समोर मी सांगते काय झालं. तर रात्र मूग भिजत घातले होते, म्हणजे मुगाचा चिला करायचं ठरवलं होतं. आणि मुगाची जी चिला आहे ना, ते मी पहिल्यांदाच करते आहे. मी याच्या आधी एकदा मला बहुतेक खाल्लं असणार, तर मी म्हटलं एकदा बनवून बघते. म्हणून मी तसं ती हेल्दी पण राहते म्हणून अद्दूसाठी आणि आमच्यासाठी पण बनवण्याचा प्रयत्न केला मी. तर मूग रात्री भिजत घातले होते आणि ते भिजत घातले त्यात थोडे त्यात थोडं सांबार, जिरं, लसूण, मिरची, अद्रक आणि थोडेसे आपले धणे, ते आणि जी भिजू घातली ती मूग डाळ सगळं मिक्सरमधून एक काढून घ्यायचं, म्हणजे त्याला ग्राइंड करून घ्यायचं, त्याचं बॅटर बनवायचं छान व्यवस्थित आणि चवीनुसार मीठ टाकायचं. तर असं सगळं मी सगळं व्यवस्थित झालं होतं माझं. तर पण ते काय झालं ना, तव्यावर टाकल्यानंतर आहे ना, ते जे बॅटर आहे ना, तव्याला चिकटतच नव्हतं, माझं असं झालं होतं. तर माझी गलती काय झाली होती ना, ते तव्याला आहे ना तेल लावायचं नव्हतं आधी, ते असंच टाकायचं होतं, पाण्याने पुसून किंवा काही असंच टाकायचं होतं ते. पण मी आहे ना आधी हे तेल टाकली होती, त्याच्यामुळे आहे ना ते चिकटत नव्हते किंवा ते निघतही नव्हते थोडं, ते असं झालं होतं. मग 2-3 झाल्यानंतर आहे ना मग लक्षात आलं, अरे आपण तेल नाही टाकायचं आहे, आपण असंच टाकून बघूयात. मग मी ते असेच टाकले. तर असे टाकल्यानंतर थोडे व्यवस्थित निघाले ते. पण मी जे स्टार्टिंगला टाकले होते ना, टेस्ट वगैरे खरंच चांगली झाली होती. जे स्टार्टिंगला टाकलं होतं ते व्यवस्थित निघालं नाही, ओबडधोबड निघालं. पण अद्दूनं ते खाल्लं, जे पहिल्यांदा टाकलं ना ते एकच खाल्लं, त्याच्यानंतर ती तोंडात नाही घेतली. त्याच्यानंतर मग हिच्या पप्पाने खाल्ले होते 2-3, मी एखादी खाल्लं असेल बस, तेवढ्यात आमचा नाश्ता पण कंप्लीट झालं होतं. आणि आज थोडं घाई पण होती, कारण की अद्दूचं हो ना वॅक्सिनेशन पण होतं आज. वॅक्सिनेशनसाठी पटकन जायचं होतं, त्याच्यामुळे याच्या आधी आम्ही दोनदा तीनदा गेलो आणि परत आलो. इथे जे आहे ना, आम्ही जिथे राहतो तिथे जवळपास PSC आहे छोटीशी, त्या PSCमध्ये आम्ही जाऊन दोन तीनदा परत आलो, कारण की नेहमी म्हणतात तिथे की ही इंजेक्शन नाही आहे अवेलेबल, ती इंजेक्शन नाही आहे. असं करता करता आम्हाला एक महिना उशीर झालं अद्दूचं जे 1.5 वर्षाचं इंजेक्शन होतं त्याचं ते करायला.
तर त्याच्यामुळे म्हटलं आज थोडं पटकन जाऊयात. आणि आज पूजा पण आवरायची होती स्वामी महाराजांचं, म्हणजे आज गुरुवार पण होतं आणि पूजा पण करायची होती. पण म्हटलं पूजा आपण आल्यानंतर करूयात, कारण की अद्दूचं इंजेक्शन पुन्हा लेट झालं तर नको, कारण की ती 24 महिन्याच्या आतमध्येच द्यायला जमते. तर म्हणून आधी इंजेक्शन घ्यायला गेली मी, त्याच्यानंतर येऊन मग मी पूजा केली. ही बघा, हे जो बॅटर आहे ना, एवढी कन्सिस्टन्सी ठेवली होती मी. तुम्हाला जसं पाहिजे तुम्ही ठेवू शकता. आणि जे टाकलं होतं ना असं व्यवस्थित होत होतं, पण जे वरचं जे पोर्शन आहे ना, जे वरचं जे बॅटर आहे ना, खालचं चिकटत होतं चांगलं, पण जे वरचं जे बॅटर आहे ना ते तुकडे तुकडे किंवा पलटवता येत नव्हतं त्याला, छान दुसऱ्या साईडला पलटवता येत नव्हतं. तर असं सगळं होतं. आणि आज आई-बाबा पण येणार होते, त्यांनी म्हणजे माझ्या लहान दिराकडे जाणार होते, तर त्यांच्यासाठी छान असं पाटवडीची भाजी पण बनवली, रस्सा भाजी खूप सुंदर टेस्टी झाली होती भाजी. ही बघा चमचमीत भाजी किती सुंदर दिसते. तुम्हाला जर ही पाटवडी रस्सा भाजीची recipe पाहिजे असेल ना, मला एकदा तुम्ही नक्की कॉमेंटमध्ये सांगा. आणि हो, आज अद्दूचं हे बघा सगळं पसारा आहे, ते पसारा वगैरे सगळं आवडलं. पटकन अद्दूला अंघोळ टाकून दिलं, मी अंघोळ केली पटकन घाईत, आज पटकन थोडं अंघोळ झाली <laughs> माझी. तर अद्दूला वॅक्सिनेशनसाठी नेत आहोत ती आम्ही तिथे. आणि तिथे गेल्यानंतर महाराणी चांगली खेळत होती. आणि हो, ती इंजेक्शन देतानाही आहे ना रडली थोडंसं, पण रडल्यानंतर ती लगेच शांत झाली. माझ्या बाळाची ही पॉझिटिव्ह का म्हणतात त्याला, सवय म्हणू शकतो आपण. ती रडते ना, एखादं दुखणं झालं तर रडते, पण लगेच थांबते ती. अर्धा तास किंवा 1 घंटा असं 15 मिनटं असं रडत नाही बसत ती, ती लगेच शांत होते. तर तिथे गेल्यानंतर ही किती सुंदर खेळत होती. तर मला वाटते व्हिडिओ पण आहे की नाही माहीत नाही. तर हे वॅक्सिनेशन घेतलं, आल्यानंतर अदूनं मला काही पूजाच करू दिलं नाही. वॅक्सिनेशन झालं वगैरे आम्ही आलो तिथून, पण अदूनं मला पूजाच करू दिलं नाही. पण हे जे क्लिप आहे ना मी टाकली आहे, ते क्लिप आहे ना आदल्या गुरुवारचे आहे, टाकून दिली मी, इथे ॲड करून दिली, आज गुरुवार होतो म्हणून. अदू मी पूजा करताना क्लिप्स घेण्याचा खूप प्रयत्न केला, पण अद्दूनं मोबाईल उचलून नेला होता आणि वापस काही देतच नव्हती, म्हणून म्हटलं जाऊ द्या, हे एक क्लिप आहे आपल्याकडे तर आपण टाकून देऊयात. तर असं होतं आजचा छोटासा दिवस. त्यानंतर काही मी क्लिप वगैरे घेतले नाही. हां, अद्दूला वॅक्सिनेशन दिलं, पण त्याचा काही तेवढा त्रास झाला नाही. ती दिवसभर छान खेळली, तिची आजी आणि आबू आले होते, त्यांच्यासोबत व्यवस्थित खेळली, छान दिवस गेला होता आमचा. तर असं सगळं होतं आजचा दिवस. आणि हो, आणि सर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असतील तर प्लीज माझ्या चॅनलला नक्की लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye. Shri Swami Samarth.